नमस्कार. पोपटराव आणि श्रीकलाने दिग्रसकरांचा वाडा ताब्यात घेतल्यापासून त्या दोघांचं वागणं खूपच विचित्र होत चाललेलं असतं. त्या दोघांना जणू असं वाटत असतं, आपण तर जग जिंकलंय, आता आपल्याला कोणीच पराभूत करू शकत नाही, आणखी काय करायचं असेल तर. आणि अशातच आपण पाहतोय आता दिग्रसकर कुटुंब सध्या देवळात वास्तव्यास असतं. तिथेही येऊन पोपटराव खूपच त्रास दिग्रसकरांना देत असतो. त्यावेळेला अधोक्षज म्हणत असतो, ए पोपट्या, लायकीत राहायचा लायकीत. त्यावर लगेचच आता पोपटराव म्हणत असतात, अरे पिटुकल्या, तू काय जास्त शहाणपणा करतोस का? स्वतःच्या वाड्यात नाहीस तू, हे लक्षात ठेव. आता जर माझं टाळकं सटकलं ना, या देवळातूनही तुला बाहेर काढेन, रस्त्यावर राहावं लागेल तुम्हा सगळ्यांना, माज करू नकोस माझ्याशी. त्यावर मात्र मोठ्या बाई पुढे येतात. त्या म्हणत असतात, काय चाललंय काय तुमचं? तुम्ही अशाच पद्धतीने जर वागणार असाल ना तर लक्षात ठेवा, आम्ही सुद्धा मोठ्या बाई आहोत, मोठ्या बाई. आमचाही या विठूच्या वाडीमध्ये वेगळाच लेवलचा मान आहे, हे विसरू नका तुम्ही. त्यावर पोपटराव हसू लागतात. ते म्हणत असतात, अहो मोठ्या बाई, काय समजता तुम्ही स्वतःला? एकेकाळी तुम्हाला सगळेच घाबरून राहायचे, ती वेळ आता राहिलेली नाहीये. विसरताय का तुम्ही? ती वेळ सरून गेली आहे मोठ्या बाई. आता तुम्ही कितीही मोठ्या असलात ना तरी आमच्या समोर तुम्ही छोट्याच आहात, तुटुकल्या पिटुकल्या. त्यावर मात्र आता चिडलेला अधोक्षज म्हणत असतो, आई तू फक्त मला सांग, आत्ताच्या आत्ता या पोपट्याला तोडून काढू काय? त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज पुढे येतात. ते म्हणत असतात, अधोक्षज अधोक्षज, मारापर्यंत जाऊ नकोस, आपल्या सगळ्यांना हे शोभत नाही. आणि अशातच आता अधोक्षजने स्वतःची मूठ आवळलेली असते. इकडे आपण पाहतोय इंदूला आता हे सगळं असह्य झालेलं असतं. स्वतःच्या घरातील लोकांना असं अपमानास्पद वागणूक प्लस घरातून बाहेर काढल्यामुळे तिलाही आता वेगळं काही करायची इच्छा झालेली असते. तिने स्वतःशी ठरवलेलं असतं, या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी गेलं पाहिजे. आणि अशातच आता इंदू काहीतरी विचार करत आहे हे जेव्हा अधोक्षजच्या लक्षात आलेलं असतं त्यावेळेला अधोक्षज म्हणत असतो, इंदू सांग मला काय सुरू आहे तुझ्या डोक्यात? त्यावर इंदू म्हणत असते, अधोक्षज खरं तर आता या पोपटराव आणि श्रीकलाला त्यांची जागा दाखवून द्यायची वेळ आलेली आहे. त्यावर अधोक्षज म्हणत असतो, म्हणजे?
आता इंदूने सांकेतिक भाषेमध्ये अधोक्षजला जे काही सांगायचं असतं ते सांगायला सुरुवात करताच अधोक्षज म्हणत असतो, वाह वाह इंदू, खरंच ही आयडिया तर खूपच कमाल आहे. या आयडियाने नक्कीच या पोपटराव आणि श्रीकलावर आपण मात करू शकतो. त्यावर लगेचच आता श्रीकला आणि पोपटरावला गाडण्यासाठी मिशन पोपट श्रीकला समाप्त असं सुरू केलेलं असतं. आणि अशातच आता इंदूने गोपाळ प्रकरणात गोपाळची हत्या झाली नसून गोपाळने आत्महत्याच केली आहे असा पोस्टमॉर्टम रिपोर्ट स्वतःची पोलिसी वर्दी दाखवून बनवून घेतलेला असतो आणि त्याच विरोधात आता त्याला तुरुंगात जेलची हवा खावी लागत असते. इंदू आता तुरुंगापर्यंत पोहोचलेली असते. अचानकपणे समोर आलेल्या इंदूला पाहून इन्स्पेक्टर गुलाब म्हणत असतो, काय आता काय अपेक्षित आहे माझ्याकडून? त्यावर इंदू म्हणत असते, लाज वाटत नाही? एक तर गोपाळची हत्या झाली असून तुम्ही ती आत्महत्या आहे असं जगासमोर आणलं, त्यामुळेच आज तुम्हाला तुरुंगात राहावं लागतंय. जर थोडी तरी लाज असेल ना तर मला या सगळ्या प्रकरणात मदत करा. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर गुलाब म्हणत असतो, या सगळ्या प्रकरणात तुम्हाला मदत करून काय फायदा होणार आहे मला? मला माझी वर्दी परत मिळणार आहे का? हे वाक्य ऐकल्यावर इंदू म्हणत असते, पण तुम्हाला मानसिक समाधान तर मिळेल ना काहीतरी चांगलं केल्याचं. त्यावर मात्र इन्स्पेक्टर गुलाबला इंदूचं म्हणणं पटलेलं असतं आणि अशातच आता इन्स्पेक्टर गुलाब म्हणत असतो, ठीक आहे, तुम्ही जे काही म्हणताय ना पटतंय मला, पण त्यासाठी मला काय करावं लागेल? आणि अशातच आता इंदूने त्या इन्स्पेक्टर गुलाबला म्हटलेलं असतं, यापुढे मी आता जे काही म्हणेन ते तुम्ही समजून घ्या. आपल्याला या प्रकरणात दोषी असणाऱ्या पोपटराव आणि त्या श्रीकलाला फाशीच्या शिक्षापर्यंत घेऊन जायचं आहे. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर गुलाब म्हणत असतो, हो, मी जी काय लागेल ती मदत करायला तयार आहे. आणि अशातच आता इंदूने कमिशनर साहेबांना तिथे आणलेलं असतं. कमिशनर साहेबांसमोर त्या निलंबित इन्स्पेक्टर गुलाबला सगळं काही बोलायला लावलेलं असतं. इन्स्पेक्टर गुलाबने जे काही कमिशनर साहेबांना सांगितलेलं असतं ते ऐकून मात्र आता कमिशनर साहेबांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. कमिशनर साहेब म्हणत असतात, इन्स्पेक्टर गुलाब, खरंच मला तुमच्याकडनं असल्या गोष्टीची अपेक्षा नव्हती. पोलिसी धाक दाखवून तुम्ही पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट बदललेत. तुम्हाला या बाबतीत खूप कडक शिक्षा झाली असती, पण इंदूमुळे वाचताय तुम्ही. आता कोर्टात तुम्हाला त्या पोपटराव आणि श्रीकला विरोधात साक्ष द्यायचीच आहे. पण इंदू, आपल्याला या पोपटराव आणि श्रीकला विरोधात आणखी एखादा भक्कम साक्षीदार हवा. त्यावर मात्र आता पाठीमागून रत्नाची एंट्री झालेली असते.
रत्ना म्हणत असते, मी मी देईन त्या पोपट आणि श्रीकला विरोधात खडी साक्ष. त्यावर मात्र इंदू म्हणत असते, घ्या कमिशनर साहेब, तुम्ही म्हणताय अगदी तसंच घडतंय. आणि अशातच आता कमिशनर साहेब म्हणत असतात, तुम्ही तुमच्याच माणसाविरोधात साक्ष देण्यासाठी इथे आला आहात का? इंदूच्या विरोधात कोणता नवीन डाव आखताय तुम्ही? त्यावर रत्ना म्हणत असते, कमिशनर साहेब, मी का मी का माझ्याच माणसाविरोधात कोणता डाव आखणार नाही? अहो खरं तर मला इंदूची साथ द्यायची आहे. मला कळून चुकलं आहे हे श्रीकला आणि पोपटराव हे दोघंही अगदी विचित्र आहेत. मला पहिल्यांदा वाटलं होतं मला यांच्याबरोबर काम करताना काही ना काही फायदा होईल, पण यांच्याबरोबर काम करून मला नुकसान आणि उद्या जाऊन मला तुरुंगवास होऊ शकतो. तर हे सगळं होऊ नये म्हणून मला यांचं सत्य जगासमोर आणायचंच आहे. आणि अशातच आपण पाहतोय इंदूला आता हे सगळं ऐकून खूप बरं वाटलेलं असतं. इंदू रत्नाला म्हणत असते, तुम्ही अशी जर पोलिसांची साथ देणार असाल, आमची साथ देणार असाल तर कायद्याने तुमची काही ना काही शिक्षा कमिशनर साहेब कमी करूच शकतात. अशातच आता कमिशनर साहेब म्हणत असतात, हो तुम्ही माफीच्या साक्षीदार व्हा, खरंच तुमची शिक्षा कमी करण्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि रत्ना हे ऐकून खुश झालेली असते. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ देवळात असलेल्या दिग्रसकरांना पोपटराव आणि श्रीकला नको नको ते बोलत असतात. त्याच वेळेला तिथे आता पोलिसांची व्हॅन आलेली असते आणि पोलिसांच्या व्हॅनमधून इंदू, पोलीस कमिशनर, तो इन्स्पेक्टर गुलाब आणि रत्ना असे सगळेच उतरलेले असतात. पोपटराव आणि श्रीकला इन्स्पेक्टर गुलाबला पाहून थोडे घाबरतात आणि कमिशनरला पाहून स्वतःशी बोलत असतात, हे काय आता नवीन? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, करा ना करा, आणखी माज करा, तुमचा माज उतरवण्यासाठी आज तुमची चांगलीच बँड वाजवणार आहे मी. त्यावर श्रीकला म्हणत असते, अहो इंदुताई, असं काय बोलताय तुम्ही, काय केलंय आम्ही? तुम्ही तर प्रत्येक वेळी आमच्या विरोधात काही ना काही करतच असता, पण खरंच तुमच्याकडे आमच्या विरोधात कोणता दांडगा पुरावा आहे का? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, हो आहे ना, इन्स्पेक्टर गुलाब, ज्यांना तुम्ही तो अर्क पाजला होता आणि त्यांच्याकडून एक हत्या करून घेतली होती, आणि ही हत्या जरी त्यांनी केली असेल पण ती तुमच्या त्या अर्कामुळे केली आहे, यामुळेही तुम्हाला शिक्षा होऊ शकते. पोपटराव, श्रीकला लक्षात घ्या. अशातच आता पोपटराव म्हणत असतात, कमिशनर साहेब या बसा, या इंदूच्या कुठे नादी लागताय? अहो ही अशी सरभरीतच आहे, लोकांना काय तुम्हाला देखील हे सरभरीत बनवण्याचा विचार करत असेल. हिचं ऐकू नका, माझं ऐका. हिच्या डोक्यात ना सध्या वेगवेगळं काही ना काही सुरू आहे. उद्या उठून नक्कीच तुमच्यावर देखील काही ना काही आरोप करेल ही. त्यावर कमिशनर साहेब म्हणत असतात, पोपटराव जरा व्यवस्थित बोला, काय बोलताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? आणि अशातच आता पोपटराव म्हणत असतो, कमिशनर साहेब बरं ते जाऊ दे, तुम्ही इथे का आलात ते सांगा. आणि अशातच आता कमिशनर साहेब म्हणत असतात, तुम्हाला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये नेण्यासाठी तुमच्या विरोधात आमच्याकडे सबळ पुरावा आहे. गोपाळची आत्महत्या नसून हत्या आहे आणि ही हत्या तुम्ही दोघांनी मिळून केली आहे. त्यावर श्रीकला म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब असं काय करताय? पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये क्लिअर आहे की गोपाळने आत्महत्या केली आहे, मग तरीही तुम्ही आमच्यावर हा आरोप कसा काय लावू शकता? त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, खरं तर पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा या गुलाब इन्स्पेक्टरने बदलला होता तुमच्या सांगण्यावरून. त्यावर लगेचच आता पोपटराव म्हणत असतात, हे सगळं खोटं आहे. त्यावर गुलाब म्हणत असतो, काही खोटं नाहीये, तुमच्या सांगण्यावरून मी तो रिपोर्ट बदलला. खरं तर गोपाळची हत्याच झाली आहे आणि ही हत्या तुम्ही दोघांनी मिळून केली आहे. त्यावर लगेचच आता श्रीकला खूप चिडते. श्रीकला म्हणत असते, इन्स्पेक्टर गुलाब तुमचं डोकं फिरलंय का? उगाचच चार फेकलेल्या तुकड्यांसाठी तुम्ही आमच्यावर नको तो आरोप करू नका. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, मी या इन्स्पेक्टर गुलाबांना चार तुकडे नाही फेकले, कारण माझ्याकडे द्यायला तसे पैसेच नाहीयेत. माझ्याकडे सत्य आहे जे आता तुम्हाला पचवताना खूपच भारी पडतंय. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता पोपटराव म्हणत असतो, या एका पुराव्यावरून आम्हाला तुम्ही अटक करू शकत नाही. जर एखादा आणखी सबळ पुरावा असेल ना तर तो समोर घेऊन या आणि मग आम्हाला अटक करा. त्यावर कमिशनर साहेब म्हणत असतात, इंदू ऐकलंस ना, मी पोलीस स्टेशनमध्ये काय म्हणालो होतो, आपल्याला एखादा सबळ पुरावा लागेल. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, कमिशनर साहेब अगदी बरोबर बोललात तुम्ही आणि तो सबळ पुरावा तर आपण घेऊन आलोच आहे. आणि अशातच आता पोपटराव आणि श्रीकला इकडे तिकडे पाहत असतात की कोण असेल आमच्या विरोधात साक्ष देणारा. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, काय पोपटराव श्रीकला नाही कळत आहे ना, कोण देणार आहे तुमच्या विरोधात साक्ष ती? त्यावर लगेचच आता श्रीकला म्हणत असते, इंदुताई अवघतच आम्हाला गुमराह करू नका, आमच्या विरोधात साक्ष देण्यासाठी या विठूच्या वाडीमध्ये कोणच उभं राहणार नाही. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, इथेच चुकताय तुम्ही, तुम्हाला काय वाटलं तुमच्या विरोधात साक्ष देण्यासाठी कोणच नाहीये? आहे, तुमच्याच टीममधील एक टीम मेंबर जी आता तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी आम्हा सगळ्यांची मदत करणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट श्रीकलाचं लक्ष पाठीमागे उभ्या असलेल्या रत्नाकडे जातं आणि श्रीकला मनातल्या मनात बोलते, ही रत्नाच काहीतरी बहुतेक गडबड करणार आहे. आणि अशातच आता श्रीकला रत्नाकडे पाहत असते. त्याच वेळेला रत्ना स्टाईलने पुढे येते. रत्नाला पुढे आलेलं पाहून आता मात्र पोपटराव म्हणत असतात, रत्ना रत्ना हे काय चाललंय? तू तर नाहीयेस ना आमच्या विरोधात साक्ष देण्यासाठी तयार? त्यावर लगेचच आता रत्ना म्हणत असते, नाईलाज झालाय माझा, मला कळून चुकलं आहे, तुमच्या बरोबर राहून माझं फ्युचर नाहीये. तुम्ही लोकांनी आधी माझा खूप वापर करून घेतला, मला नको नको ती लालच दाखवली. गोपाळच्या मृत्यूनंतर तुम्ही लोक मला पाच लाख रुपये देणार होतात, तेही तुम्ही मला दिले नाही. आणि यापुढे समजा जर तुमच्या बरोबर राहिले तर उद्या पुढे मागे तुम्ही मला मारण्यासाठीही कमी काही करणार नाही आणि मला मारल्यानंतर मीही आत्महत्या केली आहे असंच जगासमोर चित्र उभं कराल, जसं तुम्ही गोपाळचं केलं. खरं तर गोपाळने आत्महत्या केलीच नाहीये, गोपाळची तुम्ही दोघांनी मिळून हत्या केली आहे. हे वाक्य ऐकल्यावर पोपटराव म्हणत असतो, गप्प बस, काय कळतंय का रत्ना, काय बोलतेस तू हे? अशा या तुझ्या वक्तव्यामुळे तुला देखील तुरुंगवास होऊ शकतो. त्यावर लगेचच आता श्रीकलाच्या बाजूला उभी असलेली रत्ना म्हणत असते, माहिती आहे मला, मी असं जर म्हटलं तर तुरुंगवास मला सुद्धा होऊ शकतो, कारण मी तुमची साथ दिली होती. पण मी आता माफीची साक्षीदार म्हणून कोर्टाच्या बाजूने तुम्हा लोकांना अडकवण्याचा प्रयत्न करणार. तुम्हा लोकांना कळलं पाहिजे तुम्ही लोकांनी काय केलंय ते. अशातच आपण पाहतोय श्रीकला आता पुढे येते आणि म्हणत असते, रत्ना रत्ना डोकं फिरलंय का तुझं? उगाचच काही बोलू नको, लक्षात ठेव, या इंदूने तुला काही पैसे दिले असतील तर त्यापेक्षा जास्त पैसे मी तुला देईन. त्यावर रत्ना म्हणत असते, थोबाड पाहिलंस का आरशात, तू तू देणार मला पैसे? एका वेळेला आठवतंय का मी तुला म्हटलं होतं मला दहा हजाराची गरज आहे, मला माझ्या गावी पाठवायचे आहेत, काय म्हणालीस तू? ए ए रत्ना, असे पैसे मागायचे नाही हा. गरज असताना तुम्ही लोकांनी माझी मदत केली नाही. तुमच्याकडं आत्तापर्यंत जे काही काम केलं त्यातून तुम्ही लोकांनी मला कधी पगार दिला नाही. विचार करा, आत्तापर्यंत फक्त आणि फक्त फ्रीमध्ये तुमच्याबरोबर राबत आली, तुम्ही लोकांनी माझा वापर केला, सांग ना. आणि आता जर पुढे जाऊन मी तुम्हाला साथ देण्याचं ठरवलं तरीही तुम्ही लोक उद्या माझं फ्युचर नष्ट करणार हे निश्चित. त्यापेक्षा तुम्हा लोकांना नष्ट करून चार वर्ष किंवा चार महिने तुरुंगात राहिलेलं परवडेल आणि त्यानंतरचं आयुष्य माझं सुखकर असेल. त्यावर लगेचच आता कमिशनर साहेब म्हणत असतात, अगदी बरोबर निर्णय घेतला तुम्ही. तुम्ही एक काम करा, काळजी करू नका. या पोपटराव आणि श्रीकलाला घाबरायची गरजच नाहीये. या दोघांना तर मी अशी कडकातील कडक शिक्षा देणार आहे ना की उभ्या आयुष्यात त्यांनी कधी याचा विचार सुद्धा केला नसेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय पोपटरावला फायनली आता कमिशनर साहेबांनी अटक करायला लावलेली असते आणि लगेचच आता कमिशनर साहेबांच्या माणसांनी पोपटराव श्रीकलाला तिथून फरफटत नेत असताना चांगलेच दणुके देखील मारायला लावलेले असतात. पोपटराव म्हणत असतो, सोडणार नाही, एकेकाला सोडणार नाही. हिंमतच कशी झाली या पोपटला अशा प्रकारे हात लावायची? त्यावर मात्र आता श्रीकला म्हणत असते, अहो बाबा गप्प बसा, तुमचा प्लॅन फ्लॉप झाला आहे. मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं आपल्या विरोधात साक्ष देणाऱ्या माणसांना संपवा, पण तुम्ही या रत्नावर विश्वास ठेवून स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतले. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, श्रीकला अक्कल नाही तुला, अजूनही स्वतःच्या बापावर एवढा विश्वास ठेवतेस की तो तुला वाचवेल? अगं त्याचाच पाय खोलात आहे, तो तुला देखील घेऊन बुडणार आहे. इकडे आपण पाहतोय आता संपूर्ण दिग्रसकरांना खूपच बरं वाटलेलं असतं की या गोपाळचा खरा खुनी जो कोण आहे ते सगळे आता तुरुंगात जाणार आहेत. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, कमिशनर साहेब खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. आणि अशातच आता कमिशनर साहेब म्हणत असतात, मला नका मानू, या इंदूला माना. या इंदूमुळेच आज गोपाळचे मारेकरी हे थेट तुरुंगात जात आहेत आणि तिच्यामुळेच तुम्हाला तुमचा वाडा पुन्हा एकदा राहायला मिळत आहे. त्यावर मोठ्या बाई इंदूचं अभिनंदन करत असतात आणि तिचे आभार मानत असतात. त्यावर मोठ्या बाईंना इंदू म्हणत असते, बस करा मोठ्या बाई, तुम्ही हात जोडू नका, तुम्ही मोठ्या बाई आहात. तुमचा दरारा कालही होता, आजही आहे आणि उद्याही असणारच. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मोठ्या बाईंना खूपच बरं वाटतं. मोठ्या बाई म्हणत असतात, खरंच या विठूच्या वाडीची जर पुढे जाऊन कोण उत्तराधिकारी असेल तर एकमेव फक्त आणि फक्त तूच. त्यावर मात्र सगळ्यांनीच टाळ्या वाजवलेल्या असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबाबत कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.